संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त पालखी सोहळा संपन्न. देगलूर तालुक्यातील शहापूर येथे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त गावकऱ्यांच्या वतीने मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विठ्ठलेश्वर मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून टाळ मृदंगाच्या गजरात ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी उपसरपंच गणेश चामावार, दशरथ दोगलवार, मलुगुरुजी यालावार, नारायण पोद्दार, शंकर गुत्तापल्ले, हणमलू भेलदार, सुरेश ठकनगार, संदेश चामावार, नंदकुमार यालावार, विलास यालावार, नागनाथ चिचलपल्ले, कमलेकर गुरुजी, मारुती पोद्दार आणि गावातील महिला, तरुण तरुणी, भजनी मंडळ आदी उपस्थित होते. Mind light media.